सार्वजनिक गणेशोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या उत्सव अध्यक्षपदी विनायक महिंद्रकर यांची निवड करण्यात आली आहे.
सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाची सर्वसाधारण सभा रविवारी पंचवीस ऑगस्ट रोजी शिवानुभव मंगल कार्यालय इथं सायंकाळी सात वाजता पार पडली. या बैठकीत उत्सवाध्यक्षपदी विनायक महिंद्रकर यांची तर कार्यवाहपदी आकाश हारकुड आणि मल्लीनाथ सोलापुरे यांची एकमताने निवड करण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी ट्रस्टी अध्यक्ष बसवराज एरटे यांची उपस्थिती होती. दरम्यान उपाध्यक्ष म्हणून विजयकुमार बिराजदार, महेश मेंगजी, किसन गर्जे, विरेश सक्करगी, चक्रपाणी गज्जम, विश्वनाथ गोयल, चिन्मय पाटील यांची निवड करण्यात आली. कार्याध्यक्षपदी सोमनाथ शरणार्थी, सहकार्यवाह म्हणून प्रवीण कोनापुरे, अनिल शहापूरकर, कोषाध्यक्ष शिवानंद सावळगी, कार्यालय प्रमुख दिलीप पाटील, सहकार्यालय प्रमुख आनंद तालिकोटी, संतोष खंडेराव, प्रसिद्धी प्रमुख म्हणून शिवानंद एरटे यांची निवड करण्यात आली. याचबरोबर सांस्कृतिक विभाग प्रमुखपदी रवींद्र आमने, आशिष उपाध्ये, मिरवणूक प्रमुख भारत गोटे, संतोष आकुडे, गिरीश शहाणे, गोवर्धन दायमा, विनायक घंटे, विशेष महिला प्रतिनिधी म्हणून श्रीमती सुमन मुदलियार, हेमा चिंचोळकर, कायदेशीर सल्लागार म्हणून मंगलाताई जोशी चिंचोळकर, बसवराज हिंगमेरे, प्रमुख सल्लागार म्हणून लताताई फुटाणे आणि हिशोब तपासणी म्हणून जी जी बोरगावकर यांची निवड करण्यात आली. दरम्यान उत्सव अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल विनायक महिंद्रकर यांनी सर्वांचे मनापासून आभार मानताना यंदाचा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि शांततेत साजरा करूयात असं आवाहन केलं.
सर्व मध्यवर्ती ट्रस्टी अध्यक्ष, ट्रस्टी सल्लागार, ट्रस्टी सदस्य यांचे मी आभार मानतो की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे जो, त्याबद्दल मी त्यांचे सदस्य धन्यवाद मानतो. इतिहास आज सगळ्याच सल्लागार मंडळांनी, अध्यक्षांनी आपल्याला सांगितला. मध्यवर्तीचा इतिहास हा फार मोठा आहे आणि क्रांतिकारी आहे. तर मी एवढंच सांगतो की तसंच क्रांतिकारी कार्य ही माझ्या हातनं घडो आणि मी तसा प्रयत्न करीन असा मी तुम्हाला शब्द देतो.
बैठकीस विश्वस्त सुनील रसाळे, दास शेळके, नरसिंग मेंगजे, संजय शिंदे, श्रीशैल बनशेट्टी, नंदकुमार उपाध्ये, बसवराज एरटे, सोमनाथ मेंढके, मल्लीनाथ याळगी आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विजय पोकाळे यांनी केलं तर आभार गौरव जक्कापुरे यांनी मानले.